पाच पती होते, निशी माझी कवना शिरतली. तिनं पंढरपुरातल्या मालकाला ती भाऊ म्हणत होती. ती काय सामान्य बाई होती का? अहो पंढरपुरातला मालक भाऊ, आपले लय भाऊ होते. बरं चाललं तोवर ते मा भाऊ, त्याला राखी बांधायची, खपक्या साडी नेसायची आणि त्या भावाचं इचकल ते आमचा आंबट भाऊ. गुरु बहिणीला दम नाही, गुरु भावाला दम नाही, खेळ इचकायल्या जळून झाला जम नाही. असे लय उतू आले, लय उतू आले. असे ठराविकच मित्र. हो, मागच्या जन्मात चांगला असन ते म्हणून कीर्तनात आलंय ते. हो, काही काही माणसं तर कीर्तनात येत नाहीत. हो, म्हणजे त्याचं या जन्मातलं बी पाप उतू आलं. हो, ते कुत्र आहे तरी पण आलं विचार. मित्रत्व काही लोकांचं टिकलं नाही तर मित्र, वैर, प्रेम आणि विवाह म्हणजे लग्न हे बरोबरीच लागतंय, बरोबरीच लागतंय. सरपंच, कलेक्टर नवरी आणि मसाडा धुणार नवरदेव कसा जमन? शक्य आहे का ते? ती कलेक्टर जिल्ह्याची मालकीण आहे, ती जमत नाही, तेही जमत नाही. दोन ठिकाणी जमलं. कलेक्टर त्याच्या चपला उचलायच्या पण लायकीचं नाही. इतका मोठा नवरदेव, इतकी मोठी नवरी, इतकी मोठी नवरी, म्हणजे चप्पल उचलायची लायकी पण कलेक्टरची नाही. पंढरपुरातला मालक त्या माणसाच्या घरी जेवायला जात होता. हो, त्या बाईच्या बापाकडे जेवायला जात होता, त्या बाईच्या मालकाकडं. आणि ती बाई इतकी श्रीमंती की त्या श्रीमंतीचा विषयच नाही. आणि त्या बाईच्या मालकाकडं संध्याकाळचा खाचा ठिकाणा नाही, तरी लग्न जमलं. असे दोन लग्न पाहिले, काही उप पाहिले ते जाऊ द्या. प्रेम टिकलं सुदाम देवाचं आणि पंढरपुरातल्या मालकाचं. संध्याकाळी खाला नाही, मिठाचा खडा पाण्यात बुडून लय बाऱ्या पोरानं चोखला आणि तसेच झोपले. ज्याला 18 विश्व दारिद्र्य म्हणते, इतकी गरिबी आणि हा जगाचा मालक. मित्रत्व, मित्रत्व, मित्रत्व. नाही तर एरवी जमत नसते बरं. वैर सुद्धा कोणी कोणासोबत करायचं नाही. काही लोकांना लायकी नसताना वैर केलं त्याच ते खरं ठरलं. आपण लायकी नसताना वैर करायचंच नाही. पुढच्या जो बंदूक आहे या जो काठी आहे पाटाच फिरवायला हानतोच म्हणला तुला हानतोच, त्यानं 200 फुटावून दाबलं बटन. कसा खाला डायरेक्टच. अशी माणसं असल्यावर अर्धा घंटा कीर्तन आगाव. विठाला विठाला.
किती जरी पट्टा चलिणारा असला आणि इथून हाणतो म्हणल्यावर कसं हाणेन बाप्पा, ते 200 फुटाहून फुकायले ना, नाही जमत वैर, शास्त्र आहे त्याच्यासाठी. पंढरपुरातल्या मालकाला भाऊ मानली. काय काय मित्रपणा असेल, काय बहीण भावाचं नातं असेल. मानलेला भाऊ आणि मानलेली बहीण, इतकं प्रेम टिकलं, इतकं प्रेम टिकलं, इतकं प्रेम टिकलं. 27 वर्षामध्ये दोनदा सुभद्रेकडे जेवला, फक्त दोनदा. 27 वर्षात फक्त दोनदाच सुभद्रेची इथं जेवला सख्या बहिणीकडं, बाकी सगळ्या दिवस द्रौपदीकडे जेवला. तुमची ज्या गावात बहीण दिली त्याच गावात तुमची गुरु बहीण असू द्या, आणि तुम्ही बहिणीची इथं जाऊ नका आणि गुरु बहिणीची इथं जा. जर तुमच्या बहिणीनं तुराट्या मोडे इतके बोट जर नाही मोडे तुम्हाला बाळ्या म्हणू नका तुम्ही. दखल नाही महाभारतातल्या पुराणात, दखल नाही पुरी बा, दखल नाही की का द्रौपदीकडे जाताना माझ्याकडे काय येत नाही. एकदाच कळालं द्रौपदीचं काय प्रेम आहे. त्या दिवसपासून सुभद्रेनं आपला रिवर्स गिअर टाकला. हा बोललीच नाही, इतकं प्रेम, इतकं प्रेम. आणि त्या पंढरपुरातल्या भावाला अहो गरज नसताना कशाला यांच्याकडे बघायचं, लायकी नसताना काय गरज आहे का? त्या रावणामुळं सांगायला इकडं सरकलो असं लांब होतं बघा हे. मग काय होतं, पाळी उभाट्या घेतल्यावर रान कमी होते. विठाला विठाला विठाला. तिनं पंढरपुरातल्या मालकाला भाऊ मानायची. दादाला सांगितलं, दादा मला दुर्योधन असं म्हणतो, निशी माझी कवना शिरतली, मला असं म्हणतोय, असं म्हणतोय. तर पंढरपुरातल्या मालकानं तिला सांगितलं, उद्या म्हणला की एकच म्हण, शेष पाताळी होऊन आला तो कवनाचे गेही रिघाला, सांगे वो मजला धृतराष्ट्र कुमरा. त्या दिवसपासून त्याची सगळ्या जाग्यावरची हवा गेली. पुन्हा म्हणलाच नाही दुर्योधने तिला, म्हणलाच नाही. इतका बेलायक होता संसारात दुर्योधन, इतका बेलायक. हो, सांगत नाही एक शब्द, इतका हलकट होता, करत नव्हती. तरी पण एका महाराजानं त्याच्यावर कृपा केली ती संसाराची.
तू संसार करण्याच्या लायकीचा नाहीस. पण भानुमतीचं पुण्य उदयाला आलं आणि तिने एका महात्म्याचे पाय धरले, माझ्या मालकामध्ये पुरुषत्व यावा म्हणून त्या महाराजांनी बाप्पा एक तेलाचा द्रोण दिला. आणि त्या महाराजांनी सांगितलं, बाई हे सगळं तेल आमकी तिथी काढून दिली, त्या तिथीच्या दिवशी हे सगळं तेल तुझ्या मालकाच्या अंगाला मर्दन कर, त्या दिवशी रात्री तुझ्या मालकाला पुरुषार्थ उत्पन्न होईल. पण हे तेल का त्यानं सांडलं, ज्याच्या डोक्यावर पडन ते तुझा पती. ही नालायक हलकट आवलाद, माझ्या भाषेत सांगायलो, हरामखोर दुर्योधने यानं लात मारली आणि द्रोण सांडला, तो पाताळात गेला. बस झालं ना इतका लय कशाला पाखडायचं. शहाण्याबाईनं भात शिजला कमून एकच कण ताप चाफीत असते, येडपट बाई हाटूस लागली. अरे म्या म्हणलं ते पायस होईन ना मंजुळा, हाटीत नसते. विठाला विठाला विठाला. तसा रावण्या काय गरज होती का दुर्योधनाला एखाद्या स्त्रीकडे बघायची? नाही. रावण्याला पण गरज नव्हती, सीतेकडे बघायची गरजच नव्हती. का? कारण त्याला 80,000 बायका होत्या. 80 सहस्र सुंदरा कामिनी. शाईला आवाज द्या चांगला, शाईला थोडासा द्या, द्या. अष्टादश संतांपैकी मालकाने वर्णन केलं एका 80 सहस्र सुंदरा कामिनी माझी मुख्य राणी मंदोदरी. 80,000 बायका, त्याच्यात मुख्य मंदोदरी. सांगणारे मी संसार शरीराची एवढ्या सुंदर असताना सीतेपेक्षा रावणाची सून 125 पटीनं सुंदर. सून सून बायको बी खूप सुंदर. सीताई साहेब नव्हत्या. मी तिच्याच मालकाचं नाव घेऊन भाकर खातो. विरोधात कसं बोलता येईल सीतेच्या? सीता म्हणजे पंढरपुरातली मालकीण आहे, लक्ष्मी आहे. पण पुराण सांगतय ना, पुराण म्हणतय ना, मंदोदरी इतकी सुलोचने इतकी सीता सुंदर नव्हती. मग इतकी सुंदर असताना सुद्धा काही गरज होती का बघायची? बर, दुसरी गोष्ट सांगतो. ठीक आहे, उतू आलता याचा काम पेटला होता, 10-5 वळ्या पेटल्यावानी, पण उपयोग नव्हता ना काही. सीतेच्या जवळ रामाच्या व्यतिरिक्त कोणाचाच काम शिल्लक राहत नव्हता. सीतेच्या जवळ रामाच्या व्यतिरिक्त कोणी जरी पुरुष केला की तो खिलिंबे होत होता.
क्रता जयो भव रमा अधिष्ठित भय संगा भय स्वरूप जयो कामिनी यत तो त्यागस्थानयो कामिनी यगयो त्यागस्थानयो भ्रष्टार भयतति क्लिंब्य जना भ्रष्टार भयतति क्लिंब्य जना. त्या क्रता त्रेतायुगातलं महिमान होतं लक्ष्मीचं. तिच्या सानिध्यात जो कोणी विष्णूच्या व्यतिरिक्त जाईल तो क्लिंब्य होत होता, तो नपुसक होत होता, तो हिजडा होत होता. काय गरज होती रावणाला गळ्यात बांधायची होती का? पण ते नंतर नंतर मग जरासं झालं ते म्या सकळ कुळ उद्धारार्था सीता चोरून आणली. हे मग हे चोंबाळ्या गप्पा असतात, चोंबाळ्या गप्पा. तुम्ही अजून व्यवहारात बघा, एखाद्याला म्हणा काय बैल खाशीत होतोय, 1,27,000 मोजलेत. तसे येतात का बैल? 1,27,000 मोजलेत. आणि नुसतं म्हणा दोन्ही बैल जरा आयबीचेत गडे, याला अमक्या ठिकाणी 3 चांदण्या आहेत, ते पलीकडचं खांड फासुळे, हे उकांड्याला खाते, हे धनाला खाते, आणि याची जी चांदणी आहे का हे घरातले तरुण माणसं मारिते. असं अर्थ नाही सांगायचा, पण दोन्ही बैल आयबी 40-42 हजारात भेटले, फालक्यात भेटले म्हणून घेतले. तुम्ही वर्णन केलं की फुगलंच, आणि तुम्ही नुसती चूक काढायची. हा पेरणी धकावपुरते घेतले घेतले फालक्यात, ते गळाल तर त्याला पैशाची गरज होती, आम्हाला गरज होती, घेतले. तुम्ही नुसतं म्हणा होंडवे पण लय तास सरळ हाणत, चालण्यावर तर पैसे लगेच सुमळ्या लगे लगे ह्या बोटावर त्या बोटावर. इथं असे टकटक दाखवतो 9-10 असे बोलणार, पण आजचे दिवस माफ करतो. विठाला विठाला. श्रीमंत रावण, त्याच्या संसाराची माती, त्याची माती. बघा किती गोष्टीनं, तशा तर 14 गोष्टी सांगितल्या, त्याच्यातल्या 2-4 सांगतो तुम्हाला. रावण हा प्रथमतः संसारात इतका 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 वैभवशाली होता की मूळतः त्याला पत्नी चांगली भेटली. जो संसारात पडला का त्याचं सगळ्यात मोठं जर वैभव काय असेल तर श्रीमंती नाही, त्याला बायको चांगली भेटावं.
नंबर एक, नंबर एक, नंबर एक. हो, त्याच्याकडं 10 कोटीची प्रॉपर्टी आहे, पण ती म्हणली तुम्हीच पिठलं चपात्या करा आणि मला वाढा. यांना आमोशाच्या दिवशी पैठणचं तळ पावा, म्हणजे तिकडं ऊस जास्त आहेत ना काम करायला, तिकडंच साल धरायचं आपलं, नील म्हणायचं बस आपलं तू सांभाळून घे, रानपान सगळं तूच करून घे. कर्कशे संगती दुःख उदंड फजिती, मालकाचं वाक्य. ज्याच्या जीवनात बायको कर्कश भेटली त्याच्या जीवनात उदंड फजिती. बापूसाहेब मालक म्हणायचे, मला काही कीर्तन ऐकायला नाही भेटले, मी पाहिलंच नाही त्यांना, मी नेमका झालो आणि ती गेले. मी लहान असेल 2-4 वर्षाचा, आणि ते जात राहिले. तुम्ही पाहिले असतील बापूसाहेब मालक अशोक वजनात कीर्तन. त्यांचे एक वाक्य सांगतो तुम्हाला, आयंदळ घोडीशे पायंदळ भला. हा नाही ते म्हणायचं नसते उघडे बुवा, नाही नाही. आयंदळ घोडीशे पायंदळ भला आणि अवकुसळ बायकोशे रिकामी जागा भला. अजून बी लक्षात घ्या, होटाळी असलेल्या गध्यावर बसावा. ज्या गध्याला होटाळी आहे का त्या गध्यावर बसावा, पण लगाम नसलेल्या काटोळी घोड्यावर बसू नये. ते होटाळी असलेलं गध आखड की आखड तर इकून कॅनल इकड चल, इकडं पाय घसरीशीन पारशीन मला कॅनल मध्ये होटाळीनं आखडतंय ते. पण लगाम नसलेलं काटोडी घोडं असू द्या 50 लाखाचं, आयटीत बसलं आणि ते लोंबकळलेल्या बोरी खालून गेलं, बसणाऱ्याचं थुत्तर वर बाडून गेलं. अश्वाशी नसे बंधन कासया रुडावे त्यावरती जाण, ते जास्ता समर्पण अवदशा शरीराची. तेज आहे घोड्यात, तेज आहे. असं एक विषय तेजास विचार आहे का अभंगामध्ये त्या घोड्याला तेजा पदवी असं आहे, वैभवशाली आहे, पण त्या लगाम नाही ना, नियम नाही. लगाम नाही म्हणजे नियम नाही. ते घोडं कहा लोंबकळलेल्या बोरी खालून जाईल आणि आपलं थुत्तर वरबाडून टाकेल सांगताच येत नाही. तशी मर्यादा सांडलेली पत्नी संसारात पोषक नसती नसती. रावणाला फार पोषक संपत्ती होती संसारात, शरीराची होय माती. एवढंच उदाहरण ऐकायचं आणि जैटल करायचं, लय मोठं नाही सांगत. हो, मलाही पुढं पळायचे आणि कौरव सांगू मी 2 तासात सांगेल तुमचं, तितक्या पुरता तुमचा आहे, त्याच्यानंतर मी ठरील किती बोलायचं आहे का नाही.
किती सुंदर बायको. आपल्या सगळ्या बायका आपण सुंदर दिसतात म्हणून दागिने घालतात. मुंगळ्यांपेक्षा मुंग्या थोड्या शिस्तीत असतात. तुम्ही कधी बी लक्षात घ्या बाप्पा, तुम्ही मुंग्याची रांग पहा आणि मुंगळ्याची रांग पहा. मुंग्याची रांग अशी सरळ असती आणि मुंगे कोणीकडे ढोपरं घेऊन निष्ठत असतात. मुंगळे कोणीकडे बी. तुम्ही इथं बी बघा ना, मुंग्या कशा बसल्या आणि मुंगळे कसे बसले. तुम्ही बघा ना, असे ते कोणीकडे रुमाल झटकीला की त्याच्या त्याच्या आकारात निघले आपले आकारात. मुंगळ्याचा हिसाबच नसतो. तुम्ही अजून बी बघा, मित्राला मोठा मोबाईल मागा, देत नाही. त्याचे बुट मागा, त्या पायालाच येत नाहीत. आणि तू घातले होते मोठालेच होते. त्यांना म्हणा मला सासरवाडीला जायचं, तू शर्ट दे, नाही बुवा फाटणच, तू काय रंगत लावशील. पण ह्या साड्या देत्यात, एकदान्या देत्यात, नथी देत्यात, झुमरं देत्यात, मुंग्या काही कोणाला त्याच्या त्याला देत्यात. एका मुंगीची एकदानी, एका मुंगीची एकदानी 100 लग्न करून येते. इथं बसलेल्यानं दाखवा, मी अंगठी मित्राला दिली, मी लॉकेट मित्राला दिलं, मी ब्रासलेट मित्राला दिलं. देत नाही सरपंच, माणसं देत नाही. मुंगळे हिसाबाच्या बाहेरचेच आहेत. त्याच्या आकारात आलं तरच. पण ह्या एकूण एकीला मदत करतात. सुंदर दिसण्यामुळे दागिने घालती प्रत्येक स्त्री. येन भव कामिनियो स्वरूपांगना भय जायते, अलंकारे मंडित जनयो सौभाग्यम प्रदायिनी. कर्मकांडात आलं. हे कधी म्हणावं लागत असतं माहितीये का? याचे श्लोक आहेत 4. ते मंगळसूत्र घालताना, एनम सूत्रा भवस्थितो गलभवज्जायते नाः यः सर्वानाहं नूतनवधू सकल स्थिता भय जायते हा वृदस्य भर्व सर्वानां सुजयो प्रतेवा यद्भासां सर्वस्थितायाः आश्रितो भयं द्वन्द्वां कुलान् मिश्रितः करिष्यते. दोन कुलांचं मिलन. मंगळसूत्राच्या बाजूला दोन म्हणी असते, म्हणून तर आपल्याकडे ते मंगलाष्टक आहे. सोन्याचे मणी ओविले भुजगुनी, गोऱ्या शशी कानना, ही सगळी मंगलाष्टक फेकून दिले. ताई ग बाई ग सखारामजीचा बब्या, द्वारकाबाईची बबी, पंचफुलाची अंतिकी, मंजुळीचा दाश्या, वघर आलेत लग्नाला. उता आला याचा. लाज वाटली पाहिजे, लाज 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 लाज. हो, ज्या लोकांनी परिस्थितीत संप्रदाय नियम सांभाळलेत, असे जर काल परवाच्या आमच्यासारख्या लोकांनी नियम मोडले तर या लोकांचा शाप लागेल आणि संसार बुडापासून जळून जातील हलकटायचे. म्हणून आपल्या ज्या संस्कृतीच्या मर्यादा आहेत ह्या मोडू नका. घरी पप्याच्या माईपशी तुला किती गाणे म्हणायचे म्हण सुमळ्या, पण इथं नको म्हणू. विठाला विठाला. काय शास्त्र आहे maharaj. मंगलाष्टक म्हणजे आशीर्वाद आहे उगले बुवा लग्नातले. तुम्ही अजून बी बघा, सिमेंट कालिणारा मुसलमानाचा मिस्त्री प्लास्टर करणारा तर सर्वोच्च श्रीमंत तुकाराम बुवा मुसलमान, त्यांचे नियम लग्नात एकच बदलतच नाही. आपल्याकडे जसा जसा पैशाचा उती येईन का तसे तसे नियम दाबले पायाखाली. आणि मग म्हणते बाय नातू कसा आगावच झाला, तू या नातानं तू या अंगावर ट्रॅक्टर घालायला पाहिजे होतं. त्याच्या माईच्या आणि बापाच्या लग्नात तुम्ही पैशामुळे लय आगावपणा केला ना, ते माईच्या बी बापाच्या बी अंगावर ट्रॅक्टर घालणारे अवलाद जन्मलच ना तशी. मंत्र चळे थोडा धडची होय वेडा, हे शास्त्रातला पुरावा. विद्वत सर्व प्रपंच हा सारा भयस्ततेवच उपांखितम सर्व शास्त्रो पुनितोति भवम जनाः संस्कारे प्रविष्टत छिन्ना हिन्मखोति भय जायते तत्रा संस्कारे तदातवे मुनिरीर साधवेस्ततेवच. ऋषी प्रणीत, मुनी प्रणीत, शास्त्र प्रणीत, वेद प्रणीत, पुराण प्रणीत आपले परंपरा आहे, संप्रदाय. आपण याला गालबोट लागता कामा नाही. विठाला विठाला.
अत्यंत पोषक पत्नी, किती सुंदर. मी आतापर्यंत 3691-92 गाव पाहिले. 3692 का 93 गाव maharashtraतले एकदा गेलेलं गाव. हे तुमचं गाव तर सोपान काका, हे 15 वर्षापूर्वी एकदा कीर्तनात ऑटो घेऊन आलतो मी. इथं तवा म्हणजे ऑटो जाईल एवढाले खडे होते कॅनल. 15 वर्षापूर्वीच कीर्तन तवा, आता हे पुन्हा लिहित नाही, एकदाच लिहिलेले 15 वर्षापूर्वी. मी इतक्या बायका पाहिल्या, पण सोन्यातला घाणपणा जाळणारी बाई पाहिलीच नाही. त्या फक्त पुराणातच वाचिल्या 8 8. त्याच्यापैकी रावणाची बायको होती बाप्पा. तिच्या अंगावर सोन्याचे अलंकार घातले आणि सोनारानं जर दलाली केली असली तर तिनं गळ्यात अलंकार घातले आणि तिच्या त्वचेला स्पर्श झाला की त्याच्यातला घाणपणा जळून जात होता. आणि 100 नंबरी सोनं होत होतं, 100 नंबरी. जे तनुगंधानम हेमाम येतो शुद्धोर तत्वताम भय जाये. हे गांजा फुक्यान लिहिलं नाही, हे एखाद्या देसाड पिणाऱ्या नालायकानं लिहिलं नाही. शुद्ध होत होता अशोक बुवा, शुद्ध होत होतो. काय त्वचा असेल हो तिची. मग सोन्याला शुद्ध करणारी त्वचा ज्या बायकोत आहे, अशी बायको असताना किती संसार गोड असेल. त्याच्या पुढे मनात असेल का कोणी तुकाराम बुवा? महिले चांगली कसं म्हणी, देव म्हणत नव्हता, देव म्हणत नव्हता देव. इतकी सुंदर त्याची पत्नी होती, इतकी सुंदर. चला राहिला दुसरा. आता एक मुद्दा ऐकला ना तुम्ही, त्याचा दुसरा मुद्दा ऐका. सुंदर होती पण रावणाच्या शब्दाच्या पलीकडे जात नव्हती. अशा फार कमी बायका आहेत. मला तर इथं बसल्या बसल्या मी तुमच्या 7-8 जणीचे तर नाव पण सांगल, तुम्ही किती टरटर बोलतात नवऱ्याला. तुम्ही उभ्याच राहा 8 जणी, नाही राहा उभ्या, जाऊ द्या राहा, तुम्हाला बाळूची शपथ आहे गिरगावच्या, राहाच तुम्ही 8 जणी, माग पाहूच नका तुम्हीच. मरायची एखादी उगले बुवा, कशालाच आणला म्हणते मेला. नाही नाही लयच नाही, काम असल्यावर बोलू द्या ना, पण चांगल्यापणी नाही नवऱ्याला बोलायचं. काही उगोच बोलू द्यात हो. ते पाथरीला बाजाराला निघलं, आष्टीला बाजाराला निघलं, मग बाजाराला निघलं तर घरातच सांगावं ना. थैली घेऊन बाहेर आल्या, ऐकलं का साखरेच्या डब्याला इस्तू लागलाय.
8 दिवस झालं तुरीच्या डाळीचा टिकला नाही, काय वाळू शिजवायची का? अगं घरात सांगणं चतुरे, तू रस्त्यात काऊन पंचनामा करायली? ते अग्नीचे 7 फेरे घेऊन तुला आणलंय, असं येड्यावानी बोलू नको माय, आहे का नाही? बा बाईला किंमत कोरक आहे माहितीये का? मालक हे तोपर्यंत. कलेक्टर नवरी बाप्पा काका, कलेक्टर नवरी आणि नवरदेव एक मार्काने गेला, एकाच मार्कानं कलेक्टरचा पेपर गेला. त्यानंतर काढा पुढच्या परीक्षेला. पण लग्नात बायको कलेक्टर आणि ते कलेक्टर नव्हतं पुरी बुवा. आणि मग लग्न लागलं आणि ते लग्न लावायला मी होतो. आता हे मला काही गरज नसते ते नाव घ्यावाच काय घ्यावा असं काय नसते, पण ते गाठ सोडताना नावं काय सोडताना नावं ह्याला नाद लाईत असतात ना. मग ह्या म्हणल्या महाराज नाव घ्यायला लावा. तर मी म्हणतो नवरदेवाच्या आधी नवरीला घ्यावं लागतंय. मी म्हणलं बाई घ्या. तर